मी नेहमी ज्या पद्धतीने घरात ही चिंच गुळाची चटणी बनवतो ना ती पद्धत आज मी तुम्हाला दाखवते. चिंच गुळाची चटकदार चटणी बनवून तयार आहे. रंग अगदी सुंदर आलाय चटणीचा, तुम्हाला बघूनच समजत असेल ना किती चटकदार झाली आहे ती. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला चाटच्या सर्व पदार्थांची शान असणारी, असं बघूनच तोंडाला पाणी आणणारी चिंच गुळाची आंबट तिखट चवीची चटकदार अशी चटणी बनवून दाखवणार आहे. चाटच्या भरपूर साऱ्या पदार्थांमध्ये बघा गोड चटणी हवीच असते, त्याशिवाय ते पदार्थ अपूर्णच असतात. जसं की भेळपुरी, ओली भेळ, पाणीपुरी, रगडा चाट, आलू टिक्की चाट आणि भरपूर सारे पदार्थ आहेत बघा ज्यामध्ये ही चटणी हवीच असते. म्हणूनच तुम्हाला मी आज ही गोड चटणी बनवून दाखवणार आहे. यामुळे तुम्हाला चिंच आणि गुळाचं एकदम परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, एकदम मार्केट सारखी तयार होते हा घरच्या घरी आणि ते घरगुती साहित्यात बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी आहे. म्हणजे तुम्ही ही चटणी बनवून फ्रीजमध्ये ठेवलात ना, हवाबंद डब्यात पॅक करून एक तीन ते चार आठवडे छान टिकते. एकदाची चटणी बनवून फ्रीजमध्ये ठेवायची, त्यानंतर तुम्हाला पाहिजे ते सगळे चाटचे पदार्थ बनवायचे, ते अगदी झटपट तयार होतात. आणि प्रत्येक वेळेला आपल्याला वेगळी अशी चटणी बनवायची गरज लागत नाही. तीन ते चार आठवडे मस्त आरामात टिकते. आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. चिंच गुळाच्या चटणीसाठी लागणारं साहित्य बघूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी चिंच घेतली आहे दोनशे ग्रॅम आणि दोनशे ग्रॅम गूळ घेतलंय. जेवढी आपल्याला चिंच घ्यायची आहे ना तेवढंच आपल्याला गुळाचं प्रमाण घ्यायचंय. एकदम परफेक्ट चवीची अशी चटणी तयार होते. काही वेळेला बघा चिंच अशी आंबट असते, खूप आंबट असते, मग तेव्हा तुम्ही गुळाचं प्रमाण थोडं वाढवला तरीही चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी दोन चमचे साखर घेतले, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हिंग आणि एक चमचा जिरे घेतलंय. तेल, मीठ आणि पाणी एवढंच साहित्य. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही चिंच शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी कढई ठेवली आहे, गॅस नाही पेटवला आधी. आधी आपण चिंच टाकूया कढईत. हे बघा चिंच आपल्याला ना चांगली अशी स्वच्छ साफ करून घ्यायच्या, आतल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आणि अशा रेषा असतात बघा, दोरे असतात, ते आपण काढून घ्यायचे आणि अशी मस्त साफ करून घ्यायची. आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय. जेवढी चिंच घेतलात ना सुरुवातीला त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी ओतायचंय. आता मी गॅस पेटवलाय, पाण्याला मस्त अशी आपल्याला उकळ काढून घ्यायची आहे. पाण्याला बघा चांगली अशी उकळ आली आहे. एकदा अशी ढवळायची आणि आपल्याला आता गॅस मिडियम करायचा आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचंय. झाकण पण बघा असं जरा पोकळ ठेवायचं आणि चिंच आपल्याला एकदम मऊ अशी छान शिजवून घ्यायची आहे. मी नेहमी ज्या पद्धतीने घरात ही चिंच गुळाची चटणी बनवतो ना ती पद्धत आज मी तुम्हाला दाखवते. मी अशी चिंच ना भिजवून वगैरे घेत नाही आहे, डायरेक्ट अशी शिजत टाकते, काही वेळ लागत नाही हा. एक सात ते आठ मिनिटात चिंच अगदी छान शिजते, न भिजवता पण पटकन तयार होते. सात ते आठ मिनिटं मीडियम गॅस करून चिंच मी छान अशी शिजवून घेतली आहे बघा, एकदम अशी मऊ शिजली आहे बघा, तुम्हाला बघूनच समजत असेल ना, अशी आपल्याला ही मऊ शिजवून घ्यायची आहे.
अशी छान मऊ शिजली ना चिंच की पल्प पण एकदम मस्त स्मूथ असा तयार होतो. आता मी गॅस बंद करते आणि आपल्याला ही चिंच आहे ना पूर्ण अशी थंड करून घ्यायची. थंड झाली की मिक्सरला बारीक करूया. चिंच बघा पूर्ण अशी थंड झाली आहे. आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया, पल्प काढून घेऊया. आता मिक्सरला एकदम स्मूथ असा पल्प तयार करून घेऊया. इथे मी पल्प तयार करून घेतलाय. आता हा पल्प आहे ना आपल्याला असा गाळून घ्यायचा आहे. म्हणजे एखाद वेळेस काय असे दोरे वगैरे राहिले असतील ना चिंचेचे तर ते असे गाळून निघून जातात. पूर्ण असा स्मूथ पल्प तयार होतो. इथे सर्व मी चिंचेचा पल्प असा गाळून घेतलाय बघा आणि असा चोथा राहिलाय. किंवा चोथ्यात तुम्हाला जर रस वाटत असेल ना पल्प, थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरला परत एकदा फिरवायचं आणि परत एकदा गाळून घ्यायचा. पण मी आता सगळ्या ह्यातला रस ना काढून घेतलाय बघा, अजिबात ह्याच्यात रस नाहीये. आणि असा हा चिंचेचा पल्प तयार आहे. कढई ठेवली आहे तापत. कढईत आपल्याला थोडंसं तेल ओतायचंय. गॅस कमीच करून आपल्याला हे तेल तापवून घ्यायचं आणि तेल एकदा तापलं की आपल्याला ह्याच्यात टाकायचंय जिरं. जिरं मस्त असं फुललं, त्यानंतर हिंग. आता आपल्याला ह्याच्यात ही चिंचेचा पल्प टाकायचा आहे. सगळ्या भांड्याचा ना पल्प हा व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचा आहे. पाहिजे थोडंसं ह्याच्यात पाणी टाकायचं आणि भांडं चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ह्याच्यात ओतायचं. व्यवस्थित मी ही मिक्स करून घेतले. आता आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे आणि या चिंचेला सुरुवातीला एक उकळ काढून घ्यायची आहे. पल्पला एक उकळी फुटली आहे बघा, अशी आपल्याला एक उकळ काढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात गूळ टाकायचा आहे. गूळ पण मी असा बारीक करून घेतला आहे. जेवढी चिंच घेतली आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. एखाद वेळेस समजा चिंच जर आंबट असेल ना तुम्ही घेतलेली तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता. गूळ पूर्ण हा विरघळला ना की जरा चाखून बघायचा, आंबट वाटते तर थोडा आणखीन गूळ टाकायचं. चिंचेचा पल्पमध्ये गूळ पूर्णपणे असा विरघळलाय बघा आणि एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी झाली आहे बघा. अशी एवढीच आपल्याला ही पातळ ठेवायची आहे, जास्त पण पातळ करू नका, अशी एवढी ठेवायची. म्हणजे थंड झाली ना की त्याला आणखीन थोडा घट्टपणा येतो. तुम्हाला जर वाटलंच तुम्ही केलेली चटणी खूपच अशी घट्ट झाली आहे तर आता तुम्ही थोडंसं पाणी टाकायचं आणि हलकी पातळ करून घ्यायची. आता वरतून आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ.
त्यानंतर चाट मसाला, जिरे पावडर, मिरची पावडर आणि आपल्याला टाकायची आहे थोडीशी साखर. एक दोन चमचे मी इथे साखर घेतली आहे. साखर आपल्याला का टाकायची आहे? साखर टाकलात ना की चिंच आणि गुळाची चव आहे ना ते बॅलन्स होते, म्हणून आपण थोडी आपल्याला ह्याच्यात साखर टाकायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला पुन्हा गॅस कमी करायचा आहे आणि एक दोन ते तीन मिनिटं चटणी छान शिजवून घ्यायची आहे. चिंच गुळाची चटकदार चटणी बनवून तयार आहे आणि एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, अशी एवढीच आपल्याला ठेवायची आहे. म्हणजे बघा चमच्याला अशी चटणी लागली आहे, पूर्ण चमचा नाही दिसत, अशी चटणी दिसते वरती लागलेली. हे बघा अशी, यावरून ओळखायचं आपली चटणी एकदम परफेक्ट तयार झाली आहे. आणि थंड झाली ना की त्या चटणीला आणखीन घट्टपणा येईल. हा रंग अगदी सुंदर आलाय चटणीचा, तुम्हाला बघूनच समजत असेल ना किती चटकदार झाली आहे ती. जरा थंड करायची आणि मग खायला घ्यायची. चटणी पूर्ण अशी थंड झाली आहे बघा, आणि थंड झाल्यावर बघा किती घट्टपणा आलाय, तुम्हाला बघूनच समजत असेल ना. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. ही चटणी वापरून ना तुम्ही वेगवेगळे चाटचे प्रकार बनवू शकता. आम्ही आज स्पेशल असा व्हिडिओ का बनवलाय, कारण ह्यापुढे आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या चाटच्या रेसिपी दाखवणार आहोत. त्याला कशी ही गोड चटणी हवीच ना, म्हणून आज स्पेशल व्हिडिओ तयार केलाय. अशीच्या अशी चटणी घरी बनवून बघा, तुम्हाला आवडेल. समोस्याबरोबर खाताना, दहीवड्याबरोबर, इतर सगळ्या चाटच्या पदार्थांबरोबर मस्तच लागते खायला. तुम्ही चपातीबरोबर जर मुलांना खायला दिलात ना तरी मुलं आवडीन खातील चपाती, इतकी मस्त लागते ही चटणी. तुम्हाला माहीतच असेल, पण ह्या पद्धती तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.